सर्व वाचक व विद्यार्थी मित्रांचं लोकमत AI शिका व जिंका लाखोंची बक्षिसे या स्पर्धेच्या मालिकेतील एका अत्यंत महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत. तत्पूर्वी या स्पर्धेच्या संपूर्ण माहितीसाठी, प्रत्येक दिवसाच्या प्रश्नाच्या अचूक उत्तरासाठी व वेगवेगळ्या अपडेटसाठी आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. लोकमतच्या या स्पर्धेची प्रवेशिका म्हणजे कुपन तक्ता कसा असेल हे आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. आपण बघू शकता या ठिकाणी हा तक्ता तुम्हाला दिलेला आहे. या तक्त्यात आपल्याला क्रमाने सर्व कुपन उत्तरे नोंदवून म्हणजे उत्तरासमोर असलेल्या चौकटीत बरोबरची खूण करून आपली उत्तरे या ठिकाणी आपल्याला नोंदवायची आहेत. खालच्या बाजूला या तक्त्यामध्ये 8 पैकी 5 मास्टर कुपन चिकटवण्यासाठी 8 जागा दिलेल्या आहेत. त्यापैकी तुम्ही कोणत्याही 5 जागांवर तुमचे कुपन चिकटवू शकता. शेजारी दिलेल्या प्रवेशिकेत आपले नाव, पत्ता, फोन नंबर अचूकपणे स्वच्छ अक्षरात म्हणजे वाचता येईल अशा सुवाच्य अक्षरात लिहिणं गरजेचं आहे. सगळ्यांनी हा तक्ता शेवटपर्यंत म्हणजे स्पर्धा 31 मार्च 2026 रोजी संपेल त्या दिवसापर्यंत व्यवस्थित सांभाळून ठेवायचा आहे, म्हणजे तुम्हाला स्पर्धेत भाग घेणं सोपं होईल. हा तक्ता तुम्ही बघू शकता, पूर्ण तक्ता 1 जानेवारी 2026च्या लोकमत पेपरमध्ये आलेला आहे. तुम्हाला अजूनही मिळाला नसेल तर तो तुम्ही मिळवा किंवा लोकमत कार्यालयातून प्राप्त करून घ्या. सगळ्यांनी या स्पर्धेत भाग घेऊन लाखोची बक्षिसे जिंका. सगळ्यांना स्पर्धेसाठी शुभेच्छा. सगळ्यांनी आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करा. धन्यवाद.